घरी मला मारतील, लाताबुक्या गुच्छा देतील आमच्या घरचे.
अरे तू घरी ये, पप्पांना मी सगळं समजावून सांगितलंय.
ऐसा कैसा तुमरे घर में आऊंगा, हमरे को ऐसा ऐसा कैसा?
काही सुचत नसलं ना, असलं फालतूच हिंदी बोलतोस तू. आणि हा ऐक, ब्लॅक शर्ट अजिबात घालू नकोस, ऑरेंज शर्ट घालू नये, पप्पांना फार आवडतो.
हम्म.
फाटकी पॅन्ट अजिबात घालू नकोस.
हम्म?
काय करतोस विचारल्यानंतर क्रिकेट खेळतो, रील्स करतो असलं काही सांगू नकोस. चांगला बिझनेस करतोस म्हणून सांग. आधी डोक्यावरचे केस आहेत ना, ते खाली करून ये. पायातले चप्पल गावठी घालू नकोस, चांगले प्रोफेशनल शूज घालून ये. घरी आल्यानंतर न चांगल्या प्रोफेशनल भाषेमध्ये बोल. जर तू माझ्या पप्पांना नाही आवडलास तर मी तुझा जीव घेईन.
या फुलाला सुगंध मातीचा.